नमस्कार मंडळी, आज आपण कट्ट्यांवरचा संवाद बारामती लाईव्ह प्रस्तुत या कार्यक्रमामध्ये प्रथमतः सर्वांचे स्वागत. आज आपल्या बारामती लाईव्ह स्टुडिओमध्ये मानवी हक्क आयोग संरक्षण जागृती याचे संस्थापक अध्यक्ष विकासजी कुचेकर सर हे आपल्या बारामती लाईव्हच्या स्टुडिओमध्ये कट्ट्यांवरच्या चर्चा या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये एक अनोखा विषय घेऊन आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. विषयाचं नाव आहे पावसामध्ये बुडणारे पुणे शहर व शहरी नियोजनाचा फज्जा आणि नागरिकांची निष्क्रियता. या विषयावरती आपण सखोल चर्चा सरांशी करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपला आजचा जो विषय आहे जो की पावसामध्ये बुडणारे पुणे शहर आहे आणि शहरी नियोजनाचा फज्जा की नागरिकांची निष्क्रियता. म्हणजे वास्तविक पाहता सर की परवा थोडासा पाऊस झाला, हिंजवडी सारख्या ठिकाणी सोशल मीडियावरती व्हायरल होणारं एक दृश्य पाहण्यात आलं. त्या दृश्यामध्ये असं दिसत होतं की बस अगदी पाण्यातून चालली अर्धी. तर हे काय म्हणजे काय प्रकार काय चालला, म्हणजे कसं नियोजन आहे? फक्त विकास नावासाठी आहे का काय?
नाही, मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं जे देशामध्ये सगळ्यात मोठं सांस्कृतिक शहर म्हणून पुणे शहराची ओळख दिली जाते आणि या सांस्कृतिक शहरात.